नमस्कार, तर आज मी बनवणार आहे अगदी सिंपल आणि रुचकर अशी मच्छी थाली. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिलं तर मी भात बनवायला ठेवले आणि मी इथे करली मच्छी घेतली आहे. ही मच्छी मी स्वच्छ धुवून वगैरे ठेवलेली होती. ह्या करली मच्छीला काटे खूप असतात, पण ही लागते खूप चविष्ट. कोकम भिजत घालून ठेवले होते, त्याचं पाणी घालून घ्यायचं. कोकमाऐवजी आपण लिंबाचा रससुद्धा वापरू शकतो. चवीप्रमाणे मीठ घालून घेते. दीड चमचा मालवणी मसाला घालून घेते. अर्धा तास तरी मच्छी मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायची. हल्दी पावडर घालून घ्यायची. त्यानंतर त्यानंतर एक चमचा धणे पावडर घालून मच्छीला मसाले व्यवस्थित लावून घ्यायचे. मच्छीला मसाले मी चांगले लावून घेतलेत. आता ही मॅरिनेशनसाठी अर्धा तास तशीच ठेवून द्यायची. तोपर्यंत करली मच्छीचं सार बनवायचं आहे. त्याच्यासाठी एक मोठा कांदा, एक टोमॅटो, आलं लसूण आणि ओलं खोबरं घेतलं आहे. ते मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. याची बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. त्याच्यामध्येच दोन चमचे धणे घालून घेतले. थोडं पाणी घालायचं आणि ह्याची बारीक पेस्ट वाटून घ्यायची. भातसुद्धा बनलेला आहे, तर भातावरती झाकण ठेवते. कढई गरम करायला ठेवली आहे, तर त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं. टेचलेला लसूण घालायचा. गॅस पूर्ण स्लो करायचा आणि लसूण लालसर असं झालं की त्याच्यामध्ये मसाले घालायचे. दोन चमचे मालवणी मसाला घातला आहे, हळदी पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. मसाले तेलावरती चांगले परतून घ्यायचे. मसाले परतून झाले की त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आणि थोडा वेळ फोडणीमध्ये वाटण परतून घ्यायचं. जास्ती परतायची काही गरज नाही आहे. अगदी थोडा वेळ वाटण परतायचं आणि मग आपल्याला जेवढं पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे याच्यामध्ये पाणी घालायचं. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि या मच्छीच्या साराला चांगली उकळी येऊ द्यायची. मच्छीचं सार शिजतंय तोपर्यंत आपण मच्छी फ्रायला टाकूयात. तर फ्राय पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं. मच्छीला पीठ आणि रवा लावून घ्यायचा. मी इथे मी अर्धा वाटी तांदळाचं पीठ आणि तीन चार चमचे बारीक रवा घेतला आहे. तो मच्छीला अगदी व्यवस्थित लावायचा. मच्छी छान पिठामध्ये घोलवून घ्यायची आणि मग गरम झालेल्या तेलामध्ये मच्छी सोडायची. लो टू मीडियम गॅसवरती एक साईडने मच्छी पाच ते सात मिनटं चांगली फ्राय करून घ्यायची. मी सर्व मच्छी फ्रायला तव्यामध्ये सोडून घेते. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर मी व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे व्हिडिओ अपलोड करत असते, तर तुम्ही हे व्हिडिओ आपले नक्की बघा. आपल्याला बऱ्याच वेळा प्रश्न पडतो की जेवणामध्ये काय बनवायचं, तर हे व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच आयडिया येईल की जेवणामध्ये काय बनवायचं. तर हे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि आवडले तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअरसुद्धा करा. ही करली माशाचीच गाबोली आहे, तर मी त्याला मीठ मसाला लावून घेते आणि त्याच फ्राय पॅनमध्ये फ्राय करायला सोडते. अगदी दोन ते तीन मिनटं ही मी दोन्ही साईडने फ्राय करून घेणार आहे, कारण ही गाबोली मी सुकी बनवणार आहे वेगळ्या पद्धतीने. तर मी अगदी दोन ते तीन मिनटं हिला फ्राय करून घेणार आहे. वरून थोडंसं तेल घालून घेते. मच्छीच्या सारालासुद्धा छान उकळी आलेली आहे. तर मच्छी आता सारामध्ये सोडून घ्यायची आणि जास्त शिजू नाही द्यायची, अगदी चार ते पाच मिनटं शिजवायची, कारण ह्या मच्छीमध्ये काटे खूप आहेत, तर जास्त शिजवली तर पूर्ण काटे बाहेर निघून येतील. आणि कोकम घालून घ्यायचं. कोकमाऐवजी आपण आंब्याची उसरीसुद्धा घालू शकतो किंवा लिंबाचा रससुद्धा वापरू शकतो. आंबट असेल तर सार छान लागतं. गाबोलीसुद्धा फ्राय झालेली आहे, तर मी काढून घेते आणि सारसुद्धा तयार झालेला आहे. तर मी गॅस बंद करून घेते. मच्छीसुद्धा एक साईडनी छान फ्राय झालेली आहे, तर तिला पलटी करून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा पाच ते सात मिनटं मच्छी चांगली फ्राय करून घ्यायची. गॅसवरती फ्राय पॅन गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आणि टेचलेला लसूण घालून घ्यायचा. लसूण थोडा लालसर होऊ द्यायचा. लसूण चांगला लालसर झाला की त्याच्यामध्ये एक चिरलेला कांदा घालून घेते. कांदासुद्धा थोडा वेळ फोडणीमध्ये परतून घ्यायचं आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. मच्छीच्या गाबोलीमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे, तर इथे अगदी थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालायचं. एक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा, तो सुद्धा फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा. कांदा टोमॅटो परतल्यानंतर त्याच्यामध्ये आता मसाले घालून घ्यायचे.
एक चमचा मालवणी मसाला घालून घेते. हळदी पावडर घालायची, अर्धा चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. मसालेसुद्धा फोडणीमध्ये चांगले खमंग असे परतून घ्यायचे. ही मच्छीची गाबोलीसुद्धा थंड झालेली आहे, तर ती मी मध्ये अशी चिरून घेते, त्याचे छोटे छोटे पीस करून घेते. आता ही चिरून घेतलेली गाबोली फोडणीमध्ये घालून घ्यायची आणि थोडा वेळ परतून घ्यायची आणि नंतर अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि वरून कोकम घालायचं. थोडं पाणी घातलं आहे आणि वरून कोकम घालूनसुद्धा घेते. कोकम घातल्यानंतर हे मिक्स करायचं आणि पाच मिनटं स्लो गॅसवरती झाकण ठेवायचं. पाच मिनटं हे झाकण ठेवून शिजू द्यायचं. मच्छीच्या सारामध्ये सुद्धा वरून थोडी कोथिंबीर घालून घ्यायची. हे आपलं मच्छीच्या गाबोलीचं सुक्कंसुद्धा तयार झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये वरून कोथिंबीर घालून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायची. मच्छीसुद्धा फ्राय झालेली आहे, तर टिश्यू पेपरवरती काढून घेते, म्हणजे एक्स्ट्राचे जे तेल आहे ते टिश्यू पेपरला शोषलं जाईल. बाकी सर्व जेवण झालेलं आहे, तर मी आता तांदळाची भाकरी भाजून घेते. चला तर मग पूर्ण जेवण झालेलं आहे. मी जेवण वाढून घेते, या तुम्ही पण जेवायला. आजचा जेवणाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या रोजच्या जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. ते व्हिडिओसुद्धा तुम्हाला नक्कीच आवडतील आणि तुम्हालासुद्धा आयडिया येईल की जेवणामध्ये रोजच्या काय बनवायचं. आणि व्हिडिओ आवडले तर जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.